ए, इकडे आपण एक रील बनवू, एक रील बनवू आपण. रील बनवायची काय? कॉमेडी.
काय तुमच्या बरोबर रील बनवायची? मला नाही बनवायची रील बिल.
काय? का?
काय ते ही ही दाढी एवढी, ही केस, या मिशा, मला नाही बनवायची तुमच्या बरोबर रील बिल, जा.
अरे मग हा काय त्यांचा काय तुला प्रॉब्लेम आहे?
मग ते काढता येत नाही का?
अगे आज मंगळवार आहे.
मग मंगळवारचं काय झालं?
मंगळवार उद्या, मंगळवारचं नाही करायला पाहिजे.
काय मंगळवारचं कोण बसत बोकांडी? मंगळवारचं काय कोण बसत बोकांडी मग?
हे बघ, मी शनिवारची आणि मंगळवारची दाढी बिडी करीत नाही.
आणि हिंडायला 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 सगळे वार आहे ना, हिंडायला इकडे जायचं तिकडे जायचं फिरायला. आम्हाला नाही कुठे घेऊन जायचं, आम्हाला कुठे नाही घेऊन जायचं, स्वतः मात्र जायचं इकडे तिकडे. मग तिकडेच गेलो तिकडेच गिळायचं ना, घरात कशाला यायचं मग?
घरात नाही तर मग कुठं जाणार?
मग हिंडायला कसं जाता इकडं तिकडं?
ते कोणी काही धर्मशाळा काढली का? अगं तुला सांगतो, माणसाने फिरावं, भरपूर फिरावं, फेरफटका इकडून तिकडं फिरायला पाय पण मजबूत होतात त्याने. प्रवास केला ना असा इकडे तिकडे फिरलं ना पाय.
आम्हाला नका नेऊ, तुम्ही एकटेच जा, तुमचेच पाय मजबूत करा.
कुठं न्यायचं तुम्हाला? कुठं फिरायला जायचंय सांग, बोल कुठं जायचंय?
काय नको, आम्हाला नाही यायचं, तुम्हीच हिंडा, तुम्हीच निघा, जा तिकडं.
यायला तुला बोललो एक रील बनवू, तर त्याच्यावरून तू एवढं महाभारत लागते का मला?
मला नाही बनवायची रील, जिकडे जाताना फिरायला त्यांच्याबरोबरच बनवा, मला नाही बनवायची.
त्यांच्याबरोबर काय बनवू मी? ती सगळी घाबरवतात.
मला नका काय सांगू, मला नाही ऐकायचं काय, मला नाही ऐकायचं काय, मला नका सांगू.
तुला नको सांगू मग कुणाला सांगू? काय झालं तुला?
सकाळ झाली की जाता, संध्याकाळी घरी येता.
बाई बायकांसंग आहे ना, बायकांसोबत वाद घातला ना कोणी, बायकांसोबत नवऱ्यांनी किती पण वाद घातला, बायकोसोबत किती पण वाद घातला,
किती एकदा शब्द बोलताय.
बायकोसोबत वाद घालणे व्यर्थ आहे, कारण बायकोवर कोणी विजय मिळवू शकला नाही कोणताही नवरा. बायकोला कोणत्याही नवऱ्याने वादविवादात आजपर्यंत हरवलेलं नाही.
हा बरोबर, बायको घरात आणि नवरा फिरतोय तरी बायकाच बायकाच वाईट, बरोबर आहे. जिकडे जाता ना तिकडेच राहत जा, इकडे नका येऊ.
बाई ते नको म्हणू, ठीक ठीक आहे, नको बनवू, पण तुझं हे नाही,
मी नाही बनवणार, बाहेरून घेऊन यायचं, मला नाही माहित, मला बाहेरून घेऊन यायचं, मी नाही बनवणार काय घरामध्ये, मी नाही बनवणार.
तुझं लेक्चर आहे ना, तुझं लेक्चर बंद कर तिकडे. अरे काय बाई, काय बाई, बायांना कोण हरवू शकते का? कोण नाही हरवू शकत यार.